नमस्कार मंडळी, आज म्हणलं अंड्याची स्पेशल बुर्जी करावी. त्यासाठी चाळून 2 कप पीठ घेतले गव्हाचे, त्यामध्ये 1 चमचाभर तेल घातलं, पाणी थोडंसं घातलं आणि हाताने मळून घेतलं आणि अर्धा तास भिजत घातलं. त्यानंतर एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घातलं, त्यामध्ये 1 छोटी वाटी कांदा, 1 छोटी वाटी टोमॅटो घातला. तो भाजत आल्यावर त्यात हळद अर्धा चमचा, धने जिरे पूड अर्धा चमचा, मीठ चवीनुसार, कांदा लसूण मसाला 4 चमचे, कोथिंबीर 1 छोटी वाटी घातले. त्यानंतर 1 कप पाणी घातलं आणि ते उकळल्यानंतर त्यामध्ये 2 अंडी फोडली, मस्त भुर्जी करून घेतली, त्याच्यावर झाकून ठेवलं. त्यानंतर इकडे फुलके करायला घेतले. पीठ छान मळून घेतले होते आणि फुलके असे गॅसवरती भाजून घेतले. तोपर्यंत इकडे बुर्जी झाली, मस्त स्पेशल बुर्जी. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. असे आमचे आज नाश्ता मस्त बुर्जी आणि फुलक्यांचा झाला.